राधे.
फारच पुढेच चाललाय तुम्ही. मुळीच सांगणार नाही. नाही नाही नाही. वा, आता या तर खरं, मग बघते.
अशी बोलते कशाला असते?
श.
वेडबीड लागला काय?
तू
हो मीच. अशी काय करत होतीस?
ये ना, ये.
काय ग, तू कोणाशी बोलत होतीस?
मी केव्हा? कुणाशी?
तू हसत क्या होतीस, लाजत क्या होतीस? राधा, तू शुद्धीवर आहेस ना, का तुला झपाटलंय कोणीतरी?
गोट्या, खरंच शुद्धीवर नाहीये.
असं मग बोलू का त्या मांत्रिकाला? चांगलं लिंबाच्या डाळीनं भूत उतरवेल.
तसं नाही रे, मला झपाटलं एका लबाडानं.
मग लबाड कोण आहे? कुठे?
आहे ना, पण तो डोळ्याने नाही दिसत. म्हणजे मला दिसतो, मला कळतो सुद्धा. तुला दिसतो?
मला मला कोणी दिसत नाही. राधा, तुला वेट बीट लागलं नाही ना?
लागलं नाही पण लागेल.
मग म्हणजे
गोट्या, तुला पाडे ना, तो चिंचा मागतोय आणि त्या दिल्या नाही तर
हो. हा. तर काय?
माझी धडगत नाही म्हणतो. ए गोट्या, मला चिंचा आणून देशील?
आणून देतो ना, पण तू लबाड कोण?
सांगितलं ना तुला, तो दिसत नाही म्हणून. हे गोट्या, आणून देणार आहे चिंचा.
आणतो.
ए, पण कोणाला सांगू नकोस हा, मी चिंचा मागितल्या म्हणून.
का?
नको रे.
बर.
गोट्या, इकडे ये बघू आधी.
आलोच आलोच.
आधी इकडे ये.
पण नाही,
मी इकडे ये म्हणते ना, इकडे ये. कुठे गेला होतास रे?
मी नाही नाही, पांडूकडे, मधूकडे,
पांडूकडे काय, मधूकडे काय, नक्की कुठे गेला होतास?
मधूकडे,
आणि आता कुठे निघालायस?
मधूकडे.
गेला होतास मधूकडे, निघालायस मधूकडे.
नाही नाही नाही, पांडूकडे.
हातात काय तुझ्या?
नाही नाही,
आणि त्या?
त्या हातात
हा,
काही नाही.
अरे बा, एवढं घाबरायला काय झालं?
मी घाबरतोय?
हा,
दादा आले वाटत.
अगं बाई, आज.
ही गोट्या, ये ना लवकर, मिळाला चिंचा. ये ना लवकर, ये ना. मिळाला चिंचा?
अवघड रान पालत घातलं.
म्हणजे नाही मिळाला चिंचा?
तुला काय वाटतं?
हे सांग ना रे.
तूच सांग.
हे गोट्या, अशी माझी थट्टा करू नकोस, नाही तर मी रडेन.
रडू नकोस. अवघं रान पालत घातलं.
पुन्हा पुन्हा तेच तेच सांगू नको. पुढे काय झालं?
मला चिंचा मिळाल्या.
गोट्या, तू किती चांगला आहेस.
लाडात येऊ नकोस. मी तुला या चिंचा आशा देणार नाही.
म्हणजे?
मी तुला चिंचा दे.
ओरडू नकोस.
मी तुला या चिंचा देईन, पण तू मला ते पत्र वाचायला दे.
गोट्या, असं काय रे करतो? हे पत्र माझं खाजगी आहे ना?
मैत्रीत खाजगी काही नसतं. मी तुझा मित्र आहे ना.
हो.
त्यामुळे आपली प्रत्येक गोष्ट एक दुसऱ्याला कळायला हवी.
अरे पण ते सर्वस्व माझ्या एकटीच आहे, खाजगी.
हे बघ, सर्वस्वी जे माझं ते तुझं, त्यामुळे सर्वस्वी जे जे तुझं ते ते माझं सर्वस्वी.
तू तुझा हट्ट सोडायचा नाहीस. ठीक आहे, मी तुला देते पत्र, पण माझी शपथ आहे, हा वरचा आणि खालचा मजकूर मात्र तू वाचायचा नाही आणि कोणाला सांगायचं पण नाही.
ठीक आहे, झालं. चिंचा कुणाला सांगायच्या नाही, पत्रातलं मजकूर कुणाला सांगायचं नाही. चाललंय काय तुझं?
ते तुला लग्न झाल्यावर समजेल.
कोणाचं लग्न?
तुझ्या बायकोचे.
बापरे, तोवर इतके दिवस मी अडाणीच राहायचं.
हो, घे, दे.
घे.